याहामोगी समाजसेवा ग्रुप डोगरीपाडा व डोगरीपाडा ग्रामस्थांच्या वतीने महाशिवरात्री कुलदेवी यात्रेस येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसाद व भंडाराचे आयोजन करण्यात आले. कुलदेवी देवमोगरा मातेच्या यात्रेस येणाऱ्या भाविकांची डोगरीपाडा ग्रामस्थांकडून भोजन प्रसादी सेवा. अक्कलकुवा तालुक्यातील डोगरीपाडा येथे महाशिवरात्री पर्वाला कुलदेवी देवमोगरा मातेच्या यात्रेस दर्शन करण्यासाठी येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसाद भंडाराचे आयोजन करत सेवा करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे डोगरीपाडा ग्रामस्थ व याहामोगी समाजसेवा ग्रुप तर्फे भंडाराचे आयोजन करण्यात आले असून महाशिवरात्री यात्रेनिमित्त दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी सलग चार दिवस महाप्रसाद भंडाराचे आयोजन करण्यात येत असते. डोगरीपाडा ग्रामस्थ दरवर्षीप्रमाणे भाविक भक्तांची सेवा करून धन्यता अनुभवत आहेत. याहामोगी समाजसेवा ग्रुप डोगरीपाडा व डोगरीपाडा ग्रामस्थांच्या वतीने महाशिवरात्री कुलदेवी यात्रेस येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसाद व भंडाराचे आयोजन करण्यात आले. कुलदेवी देवमोगरा मातेच्या यात्रेस येणाऱ्या भाविकांची डोगरीपाडा ग्रामस्थांकडून भोजन प्रसादी सेवा. अक्कलकुवा तालुक्यातील डोगरीपाडा येथे महाशिवरात्री पर्वाला कुलदेवी देवमोगरा मातेच्या यात्रेस दर्शन करण्यासाठी येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसाद भंडाराचे आयोजन करत सेवा करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे डोगरीपाडा ग्रामस्थ व याहामोगी समाजसेवा ग्रुप तर्फे भंडाराचे आयोजन करण्यात आले असून महाशिवरात्री यात्रेनिमित्त दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी सलग चार दिवस महाप्रसाद भंडाराचे आयोजन करण्यात येत असते. डोगरीपाडा ग्रामस्थ दरवर्षीप्रमाणे भाविक भक्तांची सेवा करून धन्यता अनुभवत आहेत. याहामोगी समाजसेवा ग्रुप डोगरीपाडा व डोगरीपाडा ग्रामस्थांच्या वतीने महाशिवरात्री कुलदेवी यात्रेस येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसाद व भंडाराचे आयोजन करण्यात आले. कुलदेवी देवमोगरा मातेच्या यात्रेस येणाऱ्या भाविकांची डोगरीपाडा ग्रामस्थांकडून भोजन प्रसादी सेवा. अक्कलकुवा तालुक्यातील डोगरीपाडा येथे महाशिवरात्री पर्वाला कुलदेवी देवमोगरा मातेच्या यात्रेस दर्शन करण्यासाठी येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसाद भंडाराचे आयोजन करत सेवा करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे डोगरीपाडा ग्रामस्थ व याहामोगी समाजसेवा ग्रुप तर्फे भंडाराचे आयोजन करण्यात आले असून महाशिवरात्री यात्रेनिमित्त दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी सलग चार दिवस महाप्रसाद भंडाराचे आयोजन करण्यात येत असते. डोगरीपाडा ग्रामस्थ दरवर्षीप्रमाणे भाविक भक्तांची सेवा करून धन्यता अनुभवत आहेत. याहामोगी समाजसेवा ग्रुप डोगरीपाडा व डोगरीपाडा ग्रामस्थांच्या वतीने महाशिवरात्री कुलदेवी यात्रेस येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसाद व भंडाराचे आयोजन करण्यात आले. कुलदेवी देवमोगरा मातेच्या यात्रेस येणाऱ्या भाविकांची डोगरीपाडा ग्रामस्थांकडून भोजन प्रसादी सेवा.
अक्कलकुवा तालुक्यातील डोंगरीपाडा येथे महाशिवरात्री पर्वला कुलदेवी देवमोगरा मातेच्या यात्रेस दर्शन करण्यासाठी येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसाद भंडाराचे आयोजन करत सेवा करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे डोंगरीपाडा ग्रामस्थ व याहामोगी समाजसेवा ग्रुप तर्फे भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले असून महाशिवरात्री यात्रेनिमित्त दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी सलग चार दिवस महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात येत असते. डोंगरीपाडा ग्रामस्थ दरवर्षीप्रमाणे भाविक भक्तांची सेवा करून धन्यता अनुभवत आहेत. Suhas Valvi, news time, Akkalkuwa.
Dongripada.
Dogripada खाते जो महाभंडारो प्रसाद कार्यक्रम वे है केला सालों में करा मानो?
आमो या मोगी जो यात्रेकरू आवता हा त्याना मोह दोन हजार सतरा पासून दोन हजार सतराला चाही पाणी व्यवस्था केली. त्यानंतर आखा गावकरी हा एक एंडो संकल्प तयार केयो की भाई आपण हो आता यात्रा करून आपण जर चाही व्यवस्था केत हा तर आपण हो महाप्रसाद सेवा आपण जो जे एकी एकी नाते आम दोन हजार अठरा में आम हो भंडारो स्टार्ट केयो तो दोन हजार आम्ही पच्चीस लोक आम हो सुरुवात चालू होवी.
कई प्रकार ने तुम जो दाणो जो है के की भेगो कहता दादा माटे
जो धान्य साठा है तर धान्य साठा गाव तामा एक छोटासा गाव आहे तरी आम हो प्रत्येक पोंग अपने जो हाल है डा है ये जो आम हो एक हाँ बेंच खोतले दे दिया, एक चार खोतले दे दिया, एक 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 नाम हो ट्रैक्टर में घोड़ा के लिए नाती हाल चोड़ी लावता हा। हा सहज आमा पस्तीस चाळीस क्विंटल वीज आहे.
आणि त्यानंतर आखो वी गियो त्यानंतर अथी आम हो गावकरी आखा बोहीने आखा मीटिंग की हाती त्यानंतर हिगारी ली जाता हा हिने पूजन की लावता हाती गामे ने फचे के वरघोडो काढता हम तोली याला हाती मंडप में स्थापन की ने रसोडो तहाने स्टार्ट केता.
काय काही देखून लोक हे भंडारा प्रसाद लाभ लेतात.
हमें यही जो भंडारा में जो लोग आवता हमें एम पी है, मध्य प्रदेश है, महाराष्ट्र है किंवा खूप सेट सेट लोक आवता है, लाखों की लोक आवी दिया तियाने हमने है यही जो भंडारा है तो तियाने हमने है सेवा करेलो हमने है संधि मिले.
गावकरी बदल गावकरी जो जे लोक आहेत त्या द्वारा किती सेवा मिले तुम्हाला?
खास की ने जो माँ डोंगरीपाड़ा गाँव याहामोगी समाज सेवा ग्रुप डोंगरीपाड़ा यहाँ तक खूब खूब धन्यवाद दी हूँ. कहल का और जो खास की ने जो माँ है डोंगरीपाड़ा गाँव हाना पोयरा पासून ता मोड़ा माहेपर्यंत या किया बोया पाच दिवस जो भंडारो चाला है इनमें केड़ो पाए वाटे है, केड़ो साफ सफाई के है, केड़ो चाह पाजे है, प्लस है यही जो आपको मंडप डेकोरेशन वाला है यांचा धन्यवाद जे काल का हमने सहकार्य केता आवता.
हम्म.
आणि खास की जो रसोडा है रसोडा वाला तर अति मेहनत है का आम्ही जो तोपूम है किंवा जो आगिरी रेवलो अति मोठी सेवा आपता ती खास की तर रसोडा वाला धन्यवाद देऊ ती का आता बाठा यात्रे करून लाखो महाने सेवा केरलो तियान भोजन प्रसाद बनावी देवलो खूप मोठी ती मेहनत आहे.
बरोबर.
आणि त्यानंतर जो आपो आमा जो मित्रमंडळी है आजूबाजू जो मा जो सहकारी है ता वो जो आमा जो भंडारो चाले है ता या में खास की ने तिया भी खूब मोटो योगदान है आणि सहकार्य आपता हा तर वर्षाला वर्षा एकी जे सहकार्य आपता जाजा आणि जे भी यात्रा करू जे गेला है याहामोगी माता ही दर्शन करा तियाने आमा तरफ से खूब खूब धन्यवाद डोंगरीपाड़ा वाला तरफ से. आणि जो आजूबाजू में सहकारी है ते हमने ही जो काही सेवाभावी में जो हमने ही सहकार्य केलं है याने खास की ने गाँव वती की आणि धन्यवाद देऊ. जय याहामोगी माता. धन्यवाद.